तर देवाधर्माचं नाव घेऊन राजकारण कधीपर्यंत चालू राहणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बघूया आता पुढची बातमी. आपल्या घायाळांनी सिने प्रेक्षकांना रिझवण्यात माहेर असलेली सिने अभिनेत्री आणि उत्तर मुंबईची Congress ची उमेदवार Urmila Matondkar मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रचाराचे वेगवेगळे फंडे अवलंबते. पाहुयात रंगीला गर्लचे प्रचाराचे फंडे.
उत्तर मुंबईतनं Congress ने सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला उमेदवारी दिल्यापासनं रंगीला गर्लनं उत्तर मुंबईत आपला जलवा दाखवायला सुरुवात केली. घरोघरी जाऊन उर्मिला स्वतःचा प्रचार करते. प्रचार करताना उर्मिला गुजराती मतदारांबरोबर गुजरातीमधनं देखील संवाद साधते. उत्तर मुंबई हा संमिश्र मतदारसंघ. इथल्या मतदारांना आपण उपरे वाटू नये यासाठी ती मुंबईची मुलगी असल्याचा दावा देखील करते. मीच उत्तर मुंबईचा विकास करू शकते असा तिचा दावा आहे. चाहत्यांना कसं आकर्षित करायचं हे उर्मिला सुरुवातीपासून ठाऊक असल्यानं आता उर्मिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. मराठमोळी होऊन ती गुढीपाडवा साजरा करते, तसंच नववर्षाच्या शोभायात्रेत सहभागी होऊन नृत्य देखील करते. इतकंच नव्हे तर प्रचारादरम्यान साईबाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला देखील ती विसरत नाही. गुरुद्वारामध्ये जाऊनही ती नतमस्तक होते. आता बघा ही रंगीला गर्ल काय करते. प्रचार करत असताना ती एका मैदानात cricket चे सामने सुरू असलेले तिला दिसतात. तिला batting करण्याचा मोह आवरला नाही आणि ती चक्क हातात बॅट घेऊन मैदानात उतरली. ज्या संघासाठी ती खेळत होती त्यांच्यासाठी तिने षटकार आणि चौकार देखील लगावले. शिवाय तिने आपल्या संघाला चषक देखील जिंकून दिला. cricket च्या मैदानात batting करणारी उर्मिला आता निवडणुकांच्या मैदानात विजयी होणार का हे लवकरच दिसणार आहे. गोविंद ठाकूरसह bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.